मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. मंडळी, पुण्यातील satish wagh अपहरण आणि हत्या प्रकरणात काल 25 डिसेंबर रोजी पोलिसांनी मोठी कारवाई करत वेगळे गौप्यस्फोट केलेत. satish wagh यांची पत्नी मोहिनी वाघ हिनंच त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती असं चौकशीत निष्पन्न झालंय. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं वाघ यांच्या पत्नीला अटक केली आहे. काही आठवड्यांपूर्वी satish wagh यांचं अपहरण करून खून करण्यात आला होता. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात satish wagh यांचा मृतदेह फेकून देण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर आता satish wagh यांची पत्नी या संपूर्ण हत्याकांडाची मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. त्यासोबतच पोलीस तपासात अनेक धक्कादायक खुलासे देखील येण्याची शक्यता आहे. मुलाच्या मित्रासोबतच असलेल्या अनैतिक संबंधातून मोहिनी वाघ यांनी पती satish wagh यांची हत्या घडवून आणल्याचं आता उघड झालंय. भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा satish wagh यांची 9 डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली होती. मात्र satish wagh यांची हत्या पैशासाठी करण्यात आलेल्या अपहरणातून नाही तर अनैतिक संबंधातून झाल्याचं समोर आल्यानंतर पुणे पोलिसांनी satish wagh यांची पत्नी मोहिनी वाघला अटक केली. मोहिनी वाघचं वय सध्या 48 वर्ष असून तिचा प्रियकर अक्षय जावळकर हा 32 वर्षाचा आहे. अक्षय जावळकर हा मोहिनी वाघाच्या मुलाचा मित्र आहे. मुलाच्याच वयाचा असल्यानं अक्षय आणि मोहिनीचे अनैतिक संबंध असतील अशी शंका सुरुवातीला कुणालाही आली नाही. मात्र satish wagh यांना हे समजताच मोहिनी, सतीश आणि अक्षय यांच्यामध्ये वाद सुरू झाले. अनेक वर्ष त्यांच्यातील वाद धुमसत होता आणि त्यातूनच satish wagh यांची हत्या झाल्याचं आता समोर आलंय. या सगळ्या प्रकरणाचा घटनाक्रम बघितल्यास 2001 साली अक्षय जावळकरचे आई-वडील सतीश आणि मोहिनी वाघ यांच्या फुरसुंगीतील खोलीत भाड्यानं राहायला आले. अक्षयचं वय तेव्हा फक्त 9 वर्षांचं होतं. अक्षयचे आई-वडील वडापावचा व्यवसाय करायचे तर वाघ यांचं ब्लूबेरी नावाचं मोठं हॉटेल त्याच भागात होतं. सतीश आणि मोहिनी यांचा मुलगाही त्याच वयाचा असल्यानं दोघांमध्ये मैत्री झाली आणि अक्षयचे वाघ यांच्या घरी येणे जाणे सुरू झाले. मात्र अक्षय जेव्हा 21 वर्षाचा झाला तेव्हा 2013मध्ये त्यांचे आणि त्यावेळी 37 वर्षाच्या असलेल्या मोहिनी वाघ यांच्यासोबत अनैतिक संबंध निर्माण झाले. दरम्यान अक्षयनं सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र 2016ला अक्षयचं लग्न करायचं ठरल्यानं अक्षय आणि त्याचे आई-वडील वाघ यांची भाड्याची खोली सोडून तिथून जवळच असलेल्या दुसऱ्या भागात राहायला गेले होते. लग्नही झालं, मात्र लग्नानंतर देखील अक्षय आणि मोहिनीचे प्रेमसंबंध कायम राहिले. satish wagh यांना समजल्यानंतर त्यांच्यात पुन्हा वादांना सुरुवात झाली. मोहिनी वाघ यांनी त्यामुळे satish wagh यांचा काटा काढायचं ठरवलं होतं. तसंच त्यामुळे सगळे आर्थिक व्यवहार देखील आपल्या ताब्यात येतील असंही तिला वाटलं असावं. मोहिनीने पुढे अक्षयच्या मदतीनं त्यांनी हत्येचा कट रचला. अक्षयने त्याच्या मित्रांना या कटात सहभागी करून घेतलं. झालं असं की 9 डिसेंबरला satish wagh मॉर्निंग वॉकला गेले होते, तेव्हा त्यांचं अपहरण करून अवघ्या 15 मिनिटातच त्यांची हत्या करण्यात आली. त्यांच्यावर तब्बल 70 वार करण्यात आले. या घटनेनं पुण्यात एकच तेव्हा खळबळ उडाली. मात्र हे पैशासाठी केलेलं अपहरण आहे असा बनाव करण्यात आला. तसंच सोशल मीडियामध्ये देखील सांगितलं गेलं. मात्र पोलिसांनी मोहिनी आणि अक्षयची पार्श्वभूमी तपासली, दोघांचे कॉल रेकॉर्ड तपासले आणि हत्येचा उलगडा झाला.
भाजप आमदार yogesh tilekar यांचे मामा असणारे सतीश वाघ हे 9 डिसेंबरला सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास फिरायला गेले होते. 5 जणांनी त्यांचं अपहरण करून अवघ्या 15 मिनिटांमध्ये गाडीतच वाघ यांच्यावर 72 वेगवेगळे वार करून त्यांचा निर्घृण खून केला. तासाभरात या सर्व गोष्टी घडल्यानंतर त्यांचा मृतदेह सिंदवणे घाटात फेकून दिला. गुन्हे शाखेनं त्यांचं अपहरण झालेल्या ठिकाणापासून परिसरातील सर्व CCTV footage तपासून आरोपींना अटक केली. पोलिसांना सतीश वाघ यांच्या पत्नीचा गुन्ह्यात सहभाग असल्याच्या निष्कर्षापर्यंत पोहोचले आहेत. तिला आता पोलिसांनी अटक केली आहे. तसंच जावळकरलाही पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. या अपहरण आणि खून प्रकरणाने वेगळं वळण घेतल्यानं या प्रकरणाची आता सध्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा होते. मंडळी, या व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Tapu.